नमस्कार, राजकन्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे तांदूळ कुंदराची भाजी. तर ह्या ही भाजी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर ह्या भाजीसाठी लागणारं साहित्य आहे शेंगाचं कूट, लसण, चार पाच हिरव्या मिरच्या आणि चवीसाठी मीठ. तर ही भाजी आता आपण शिजायला टाकणार आहे. तर आपण ही भाजी आता शिजायला टाकलेली होती. ही भाजी पूर्णपणे शिजलेली आहे, शिजून झालेली आहे तयार. तर लागणारे आपण साहित्य घेतलं होतं शेंगदाण्याचं कूट, तर हे शेंगदाण्याचं कूट लावायचं असं आणि लसूण लसूण लावल्याने काय होते तर भाजीला चव येते. तर हिरवा मिरची घेतलेला आहे आपण, तर ही तेलात टाकणार आहे मी. आपण आता तेलात हिरवा मिरची टाकलेला आहे. भाजी सर्व मिश्रण करून घेतलेलं आहे भाजीचं, तर तेलात टाकायचं. तर ही झाली आपली तांदूळ कुंदराची भाजी, शिजून तयार झालेली आहे व ही आता खाण्यायोग्य झालेली आहे. तरी आपण पण करून खाऊ शकता.